थांबा थांबा, क्या बात है. तिघींनी पुढं, सर्वांनी तिथं थांबा. मी आता आपल्याला सांगितलं, अभिनय म्हणजे काय, नृत्यकला म्हणजे काय, यामध्ये कुठलाही इतर भाव नसून यामध्ये फक्त भगवान शंकराची आराधना आहे. ग्रामीण भागातील महिलांना एक हक्काचं व्यासपीठ निर्माण व्हावं. पाणी द्या जरा, पाण्याची बाटली द्या. ग्रामीण भागातील महिलांना हक्काचं व्यासपीठ निर्माण व्हावं, त्यांच्या कलागुणांना वाव भेटावा म्हणून आपण हा कार्यक्रम घेतो. या पाठीमागे तुमच्यामध्ये कला दडलेल्या असतात, त्याला फक्त या ठिकाणी या व्यासपीठावर आपण प्रगट करतो. आणि आज ग्रामीण भागामध्ये सुद्धा इतक्या सुंदर पद्धतीनं या आमच्या भगिनी नृत्य करतात, हे मी सुद्धा आज पहिल्यांदा पाहिलं. आणि आज या ठिकाणी आमच्या या मॅडम, या तेजस्विनी यादव मॅडम आहेत, ज्यांचं ब्युटी पार्लर या ठिकाणी आपण पाहतात. तर